आणि मी आता जेव्हा नजर उचलून अशी बघते तेव्हा हा कलर कोणीच घातलेला नाही, त्यामुळे मला जास्त आनंद झालेला आहे.
आणि I love you.
वा, thank you so much. Rare moment capture झाली आहे.
Happy Valentine's Day, happy Valentine's Day.
ही जी काय मुमेंट आहे रेश्मा आणि रुपालीची.
नाही, मला प्रपोज कर, मला कोणी प्रपोज नाही करत. कर ना यार.
चला होऊन जाऊ दे.
स्टार सगळे विचारतात मला की तू कसं काय हा लुक कसा केला, तर खरंच ही इन्स्पिरेशन आहे. दरवेळी कडक इव्हेंटमध्ये प्रत्येक वेळी कडक दिसते, मस्त हटके लुक असतो. सो माझं दरवेळेस ट्रेडिशनल असतो, त्यामुळे मी विचार केला की आपण काहीतरी वेगळं करूया, करेज दाखवून जसं मॅम करतात. तर thank you, तुला माहिती आहे आणि I love you. आणि I love you.
Thank you so much. Rare moment capture झाली आहे.
Happy Valentine's Day, happy Valentine's Day.
Valentine झालंय.
तुमची थीम काय आहे?
काहीच नाही.
अच्छा हा, तू बरोबर. येस, star pravah सदस्य म्हणून.
ही माझी थीम आहे.
पण माझी रोज थीम आहे. थीम आहे म्हणून परत घेतला असं काही विचार करू नका.
हा, नाहीतर उगाच तुम्ही रेशमान दिलं आणि परत घेतलं वगैरे.
फुल आणि फुलाची जी काय पानं आहेत. मला वाटतं रुपाली, तू जी काय हिरवळ आणली आहेस रेड कार्पेटवरती खूपच सुंदर आहे. काय वाटतंय तुला? कारण ज्या पद्धतीचे लुक्स तू कायम दिलेले आहेस स्टार प्रवाहाच्या विविध कार्यक्रमाच्या रेड कार्पेटवर, आजच्या लुकबद्दल काय सांगावं असं वाटतं? कधी मोराची थीम, कधी काय थीम.
The red not म्हणून एक ब्रँड आहे. प्रणिता डिझायनर आहे, पुण्याची आहे. सो तिने हा लुक डिझाईन केलेला आहे आणि मी आता जेव्हा नजर उचलून अशी बघते तेव्हा हा कलर कोणीच घातलेला नाही, त्यामुळे मला जास्त आनंद झालेला आहे.
पण रुपाली, तुझ्या आयुष्यात काय काय छान छान गोष्टी, कधी नवं घर असेल किंवा गाडी असेल, या सगळ्यामध्ये करिअरची ही ती उंचच उंच तू काय जी झेप घेतेस रुपाली, काय वाटतं या क्षणाला, काय शेअर करावं असं वाटतंय भावना?
खूप छान वाटतंय अगं, टचवूड. खूप छान वाटतंय आणि भारावून जायला होतंय की या सगळ्या गोष्टी घडतायत. अशीच मेहनत आणि अशीच सगळ्यांना सुखी ठेवण्याची ताकद देवाने द्यावी एवढीच इच्छा आहे.
पण प्रवाह मालिका विविध असतील किंवा प्रवाहाशी जोडलेलं जे काही नातं आहे त्याबद्दल काय सांगावं असं वाटतं? कारण आता यंदाचं नवं वर्ष आहे.
खूप छान वाटतंय अगं. सिरियल संपल्यानंतर सुद्धा ज्या वॉर्मली welcome केलं जात आहे आणि परिवार असा परिवार असतो की जरी काही आपल्या घरातले सदस्य काही वेगळ्या कामानिमित्त बाहेर गेलेले असतील तरी सुद्धा त्यांना सणावाराला बोलवायचं किंवा एखादा मोठा इव्हेंट असेल आपल्या परिवाराचा तेव्हा त्यांना सुद्धा त्या इव्हेंटमध्ये सामील करून घ्यायचं. सो परफॉर्म करते, त्याच्यामुळे मज्जा येते आणि of course red carpet enjoy करते. आता लुकिंग फॉरवर्ड इव्हेंटसाठी.
आता त्यानंतर विविध वेगवेगळ्या मालिका आले, वेगवेगळे विषयही आले, ते बघतेस तर तू त्यामध्ये तुला कुठली मालिका इम्प्रेस करते?
ऑफकोर्स बघतेय. मी स्टार प्रवाहाच्या सगळ्या मालिका बघते, त्यामुळे मला जे काही चाललंय ते खूप छान वाटतंय. म्हणजे ठरलं तर मग मध्ये जे काही ज्या पद्धतीचं लग्नाचा ट्विस्ट झाला तो छान वाटतंय. gharoghari matichya chuli मध्ये जे काही त्यांची कॉम्पिटिशन सुरू आहे, कुकिंग कॉम्पिटिशन झाली, आता ते एकमेकांना खेचत त्या ह्याच्यामध्ये कॉम्पिटिशन करतात, बैल वगैरे, ते शेती झालं, सगळं झालं. सो या सगळ्या गोष्टी डेफिनेटली हायलाइट्स आहेत गं. म्हणजे ऑफकोर्स बघते मी, असं कसं.
पण आगामी काळात स्टार प्रवाहावर कशा पद्धतीची भूमिका तुला किंवा काय पद्धतीचं करायला नक्की आवडेल?
मला ना हा प्रश्न बऱ्याच जणांनी विचारला की तू आता एवढी वर्ष निगेटिव्ह केलंस aai kuthe kay karte मध्ये, आता जर तुला परत निगेटिव्ह विचारलं तर मी म्हटलं की मला आवडेलच करायला, कारण 5 वर्षात मी जे काही प्रेक्षकांना दिलंय किंवा मी काय देऊ शकते हे मी स्वतःसाठी पण बघितलं. सो आत्ता माझ्या बकेटमध्ये अजून काय आहे देण्यासारखं हे मला बघायला खूप आवडेल आणि माझ्यासाठी ते खूप चॅलेंजिंग असेल. So definitely let's see.
Let's see. Hope for the best. Thank you so much, Rupali.
Thank you, thank you.
All the best. Thank you.